हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसात आपले व्हिडिओ येतात, त्याचे वेगळे कारण आहेत, त्याच्यामुळे आता ते कारण देत बसत नाही आणि तुमचाही टायमिंग घेत नाही. तर मला बऱ्याचशा ऑर्डर आहेत फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाच्या माध्यमातून. मसाला ऑर्डरसाठी आहे, मटकी ऑर्डरसाठी आहे, गावरान लसूण याच्यासाठी आहे. पण आता सध्या तरी मी ऑर्डर नाही पाठवू शकत. त्याचे कारण असं, इकडं म्हणजे भयानक असा मुसळधार पाऊस पडत आहे आणि मी तुम्हाला कुरिअर करणार, ते कुरिअर तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळं सध्या तरी कुरिअर नाही करणार आहे. बऱ्याचशा ऑर्डर पेंडिंग पडलेल्या आहेत माझ्या. तर थोडा वेळ द्या मला, कारण तुमच्यापर्यंत मी जी कुरिअर पोहोचवणार आहे ते कुरिअर व्यवस्थित पोहोचल्या गेलं पाहिजे ना. आता बऱ्यापैकी जिकडं तिकडं म्हणजे आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये तर प्रचंड पाऊस झालेला आहे. नद्या ओढ्यांना तर पूर आलेला आहे. अशी पूरग्रस्त परिस्थिती आमच्या इकडे झालेली आहे. काय म्हणायचं दाजी?
बरोबर.
तर आता मी सध्या चाललेले आहे कोथिंबीर विकायला. आणि तुम्ही म्हणताल पाऊस आहे तरी पूनमताई कोथिंबीर विकायला चालली, पण शेवटी काम हे करावं लागतं. ऊन, वारा, पाऊस याला बघून चालत नाही, त्याला घाबरून चालत नाही, कारण पोट बसत नसतं. पोटाला तर टायमिंगला लागतंय. सगळ्यात महत्वाची तर जिभला चटोरी, जिभेला सगळं खायला लागतं. काय करायचं, एक वेळेस परिस्थिती ऍडजस्ट करतात पण पोट ऍडजस्ट करत नाही. त्याच्यामुळे आता दाजी आणि मी निघालेलो आहे बाजारला. तुम्ही लोक सगळे माझे व्हिडिओ मिस करत असतात, पण आता हे सगळं माझं भाज्यांचा त्याचं सीझन असतो उन्हाळ्यामध्ये. आणि या वर्षी मे मध्ये पाऊस बरसायला लागलाय, काय त्याचं डोकं फिरलंय काय समजा नाही. म्हणजे आम्ही आता बाजारला जिकडं चाललोय तिकडं आम्हाला येताना नदी आडवी, असं टेन्शन आहे. जाताना तर नदीच्या पुलावर पाणी आलं तर लय अवघड परिस्थिती. असं काय राहायची बीची सोय होणार आहे आपल्या सगळी, असं काही टेन्शन नाहीये. पण एक टेन्शन राहतच ना कुठं ना कुठं. चिवताई आणि ओम घरी आहेत, तर टेन्शन घेऊ नका. तुमचे कुरिअर मी लवकरात लवकर पोहोचवणार आहे. फक्त थोडे दिवस मला समजून घ्या. त्याचं कारण असं, त्या पावसामुळे ना कुठलंच काय व्हाय नाही. आणि आपण काय का कागदाच्या बॉक्सेसमध्ये देत असतो, का पुष्टा असतो, तो पुष्टा पावसाने ओला झाला तर तुमचं, तुम्ही एवढं मोला मागाचा माल माझ्याकडून घेणार, मसाला, लसूण, होय, मटकी, ते व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. ते मला कुठेतरी योग्य वाटत नाही. या आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळं, अडचणींमुळं आपलं कुरिअर तुमच्यापर्यंत लवकर पोहोचत नाहीये, त्याच्यासाठी क्षमा असावी. तर चला, हा व्हिडिओ छोटासा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप सारा माझ्याकडून, दाजीकडून, चिवताईकडून, आमच्या देवकर फॅमिलीकडून खूप सारं प्रेम. आरोग्याची काळजी घ्या, नेहमी हसत राहा, आनंदी राहा. आयुष्य एकदाच आहे. बाय बाय सगळ्यांना.